हाय हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या youtube चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आहे शनिवार आणि आज आहे महिला दिन. तर तुम्हाला सर्वांना महिला दिनाच्या खूप शुभेच्छा. तर आजचा vlog खूपच स्पेशल आहे, तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर मी गेल्या आठवड्यातच तुम्हाला या एका शॉपिंगमध्ये मी फोटो कोणता खरेदी केला हे तुम्हाला दाखवलं नव्हतं. थोडंफार तुम्हाला समजलंच असेल की मी कोणता फोटो घेतला होता स्वामींचा. तर मी हा फोटो घेतला होता स्वामींचा त्रिमूर्ती चौकात जेव्हा मी शॉपिंगला गेले होते, एक्झिबिशन भरलं होतं तिथे. तर आधी ठरलं होतं आमचं की प्रकट दिन आहे त्या दिवशीच आपण फोटो लावूया आणि पूजा करून घेऊया. पण त्यानंतर मग मीच माझ्याच मनात आलं की नको, एवढे दिवस ते फोटो असाच राहणार पडून, त्यापेक्षा नको आपण आजच त्याची पूजा करून घेऊया. कारण आजच आमच्या घरात 12 दिवस झाले आणि आम्ही आजच्यापासून पूजा करायला मोकळे झालो आहे. 12 दिवस कधी उरकतात असं झालं होतं, कारण मंदिरात पूजा नव्हती झाली. एकदम पूजाघर एकदम सुनं सुनं झालं होतं आणि पूजाच नसल्यामुळे घरसुद्धा प्रसन्न वाटत नव्हतं. तर आज 12 दिवसांनी पूजा होणार होती, त्यामुळे म्हटलं आज स्वामींचं फोटोसुद्धा ओपन करून त्याचीसुद्धा आज पूजा करून घेऊया. तर आधी तर आम्ही दरवाजाच्या हुकजवळ लावायचं ठरवलं, पण त्यानंतर मग अचानक म्हटलं नको, तिकडे नको, आपण इकडे लावूया मधोमध. तर मी तिथे स्वामींचा फोटो त्यांनी लावून घेतला आहे मधोमध. माझा काही हात पोचणार नाही मुळे त्यांनीच लावून घेतला आणि ते त्यांची मग पूजा करत होते. आणि मी इकडे नाश्त्याची तयारी करायला घेतली. सगळी म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेतलं होतं आणि आज मी पास्ता बनवणार होते. तर पास्ता म्हणजे मॅक्रोनीसुद्धा मी थोडं एक 5-10 मिनटं शिजवून घेतली होती आणि ती तशीच ठेवली होती थंड करायला. तोपर्यंत मग ह्यांनी फोटो कुठे लावायचा वगैरे आमचा विचार चालू होता. तर मग आम्ही फोटो वगैरे व्यवस्थित लावून घेतला. आणि आता मी इथे आपली देसी पद्धतीनेच मस्तपैकी फोडणी देते मॅक्रोनीला. तर इथे कांदा आणि टोमॅटो मी आधी तेलात चांगलं परतून घेतलं. त्यानंतर मी घरातले सगळे जे यूज करते नेहमी वापरायला ते मसाले टाकून दिलेत आणि त्यानंतर हा पास्ता मसाला टाकून दिला आणि थोडा वेळ फ्राय करून घेतले मसाले आणि मग त्यात थोडं पाणी घातलं. म्हणजे जेवढे सॉस टाईप आपल्याला मॅक्रोनी पाहिजे त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि जास्त करून मसालेसुद्धा करपू नयेत म्हणूनसुद्धा थोडं पाणी घालायचं. तर इथे मी पाणी थोडंफार घातलं आहे, अर्धा कपच असेल पाणी घातलं. आणि त्यानंतर ही शिजवून दिलेले मॅक्रोनी घालून दिले. आणि आता माझा इथे नाश्ता तयार झाला आहे. थोडंफार मीठ, चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे.
कारण मी मॅक्रोनी जेव्हा शिजवत होते तेव्हा मी मीठ नव्हतं घातलं, फक्त तेल तेवढं यूज केलं होतं. तर माझा इथे नाश्ता तयार झाला आहे आणि इथे हे स्वामींची फोटोची पूजा करून घेत आहेत. तर इथे त्यांची देवाची पूजा झाली आहे आणि आता हार घातल्यामुळे स्वामींचा फोटो तर खूपच भारी दिसतोय. आणि इथे त्यांची पूजा होती आणि तेवढ्यातच हिने कुंकवाच्या करंडामधलं कुंकू घेतलं आणि कपाळाला लावलं. एकदम आंबाबाईच दिसत होती. म्हटलं तुम्हालासुद्धा दाखवावं. तर इथे त्यांची पूजा वगैरे झाली आणि पूजा झाली आणि त्यांचा ऑफिसचा टायमिंगसुद्धा झाला होता. थोडंफार लेट झालंच त्यांना पूजा वगैरे आवरेपर्यंत. तर आता आम्ही आज सगळे नाश्ता करून घेतो. आम्ही दोघंच पास्ता खाणार आहोत. ते दोघांनी दूध आणि बिस्किट खाल्लं आहे, कारण श्रेयांना पास्ता आवडत नाही. छकुलीने आमच्यासोबत थोडासा खाल्ला, कारण तिने अगोदरच दूध आणि बिस्किट खाल्लं होतं. तर इथे मी आमच्या दोघांसाठी पास्ता तयार करून घेतला, डिशमध्ये ओतून घेतला आणि त्यानंतर मग आमच्या दोघांसाठी चहासुद्धा ओतते आता, कारण चहाशिवाय काय आमचा नाश्ता पूर्ण होतच नाही. कितीही लेट झाला तरी चहा लागतोच आम्हाला, जरी एक वेळ नाश्ता नसेल तरी चालेल, पण सकाळचा चहा हा हवाच. चला तर मग आम्ही आता नाश्ता करून घेतो आणि तुम्हाला माझा आजचा vlog कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि प्लीज कमेंट करा, म्हणजे तुम्हाला माझे vlog आवडतात की नाही हे मला कळेल. तर भेटू उद्या, तुम्ही तोपर्यंत काळजी घ्या. बाय.